धुळे शहरातील गणपती मंदिर परिसरात असणाऱ्या हात रुमालसह भाजीपाला विकणाऱ्या किरकोळ विक्रेत्यांवर मनपाच्या अतिक्रमण विभागानं दादागिरी करत माल जप्त केलाय. रहदारीस कोणत्याही प्रकारचा अडथळा निर्माण न होता नियमित पथकर भरत असताना देखील मनपाच्या अतिक्रमण विभागानं कारवाई कोणत्या आधारावर केली? आम्हाला जगू द्यायचे की नाही, असा संतप्त सवाल उपस्थित करत मनपाच्या अतिक्रमण विभागावर नागरिकांनी रोष व्यक्त केलाय.
आम्ही, माझं नाव जयंतीलाल कासार. आम्ही गणपती मंदिरजवळ दुकानं लावतो. तर आम्ही सर्व कांदेवाले, रुमालवाले, सर्व हातावर काम करणारे लोक आहेत आम्ही. तरी नगरपालिकावाले येतात, आम्हाला काही सांगत नाही अगोदर आणि आम्हाला काही सांगत नाही ते लोक आणि आमचा माल उचलून घेऊन जातात आणि अशा पद्धतीने माल उचलतात की सर्व माल अर्धा रोडावर पडला जातो. काही ठिकाणी काही माल रोडावर पडून जातो, काही नुकसान होतं आमचं. आमच्या पोटा पाण्याचा प्रश्न आहे. आम्ही काही रस्त्यावर इतक्या बाजूने दुकान लावतो की रहदारीला त्रास होणार नाही, या प्रकारे आम्ही वागतो. आम्ही रोजची नगरपालिकेची पावती पण फाडतो, सर्व गोष्टी आम्ही करतो. नाही तर तुम्ही आम्हाला एवढी दादागिरी करणार नगरपालिकावाले, तर आम्ही कसं काय करणार? आमच्या पोटा पाण्याचा प्रश्न आहे, तर तुम्ही आमचं काही ना काहीतरी निर्माण करा, आम्हाला जागा द्या कुठेतरी काहीतरी आम्हाला तुम्ही बसायला. एवढं आमचं निवेदन आहे तुम्हाला, नाही तर आम्ही उपोषणाला बसू.
उपोषणाला बसून नगरपालिका. ईश्वर भोई, रवींद्रेश्वर भोई. आम्ही कांदा, बटाटे, लसूणचे दुकान लावतो. साईडला कारवाई, साईडला कधी मोटरसायकल राहिली, आम्ही साईडला करून घेतो स्वतःहून. धंद्या पाणीला त्रास होतो. हे नगरपालिकेवाले सात आठ बाहुली बिल्डर आहे, हे डायरेक्ट आम्हाला दम देता, तुम्ही दुकान आवरा, आम्हाला एक तर जागा द्या, नाही तर मग एक तर काहीतरी कारवाई. पैसे मागतात ते आमच्याकडनं रोजचे 100 रुपये द्या. तुम्ही माझ्या नावावर बोलू. मग त्याच्या अगोदर यांनी आम्हाला 2-4 दिवसा पहिले आम्हाला सांगितलं, आम्ही ऐकून घेतलं होतं. वापस ते अतिक्रमणवाले आले होते, ते त्यांचं त्यांचं सामान उचलून घेऊन गेले. कांदे, बटाटे, लसणचे कॅरेट डायरेक्ट बिनजबरी, अर्धा माल खाली तर अर्धा माल गाडीत उचलून घेऊन गेले. तर कारवाई यांच्यावरती आम्ही कारवाई करणार. आमचे पोटं पाणीचा सवाल आहे. तर आम्ही डायरेक्ट आयुक्त मॅडमला भेटणार आहे. कधी यांनी कधी काही आमचं मालचं नुकसान झालं तर यांची भरपाई यांनी द्यावं आम्हाला. आमचं एवढं नम्र विनंती आहे यांच्याकडनं.
माझं नाव अशोक शिवाजी गाडगे.
आम्ही गणपती मंदिराजवळ भाजीपाला, टोपीचे त्याचे दुकानं लावतो सर. आमचे दुकानं एकदम एक साईडला असतात, कोणाला अडचण नाही, कोणाला काही तकलीफ नाही, अशा व्यवस्थित आम्ही लावतो. आणि आम्ही नगरपालिकेची पावतीसुद्धा रोज ना रोज देतो. तरीसुद्धा हे नगरपालिकेवाले आमच्या तिथे येऊन सण आम्हाला दादागिरी करतात. आमच्या धंद्या पाणीवर जोर देऊन आमचा माल उचलून घेऊन जातात. आम्हाला काही नाही सांगता आमच्या जवळ येऊन सर जबरदस्ती करून आमचा माल उचलतात आणि अशा पद्धतीने उचलतात की तो माल आमचा अर्धा फेकला जातो आणि आमचं नुकसान होतं साहेब. आम्ही कोणाकडे जाणार? आम्हाला जर नगरपालिकेने न्याय दिला नाही तर आम्ही इथं उपोषणाला बसणार आणि आमचं आमच्या लेकरा बाळांचं कोण ते पाहणार? जर कधी आमचं व्यवस्थित काही त्याचा पाठनिवारा केला नाही तर जाधव साहेब याची जबाबदार राहतील आणि ती सारी जबाबदारी नगरपालिका घेणार. बस एवढं मी बोलून आमचं दोन शब्द सांगतो.
याबाबत लवकरच आयुक्तांची भेट घेऊन अतिक्रमण विभागाची तक्रार करणार असल्याची माहिती विक्रेत्यांकडून देण्यात आली आहे. Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.